तर आज बघा, आज आहे शनिवार. आता 5 वाजल्या संध्याकाळच्या बघा. कृष्णा पण शाळेतनं जाऊन ते आला. काल बघा मी इतकी आजारी होती ना, इतकी म्हणजे इतकं माझं दुखत होतं, हातपायच माझं नुसतं असं गळटून गेलं होतं आणि काय करावं काय मला ते कळतच नव्हतं. मी नुसतं रडत बसली होती. ह्यांना पण म्हणलं नाही माझं दुखतंय म्हणून. तशीच पांघरून घेऊन झोपली. सर्दी आली, एका एकात रात्रीची सर्दी झाली, जे डोकं हे ती माझं दुखायला लागलं. सकाळच्या पारी मला उठू पण वाटाना, इतकं हातपाय गळटलं तरी मी उठून झाडून काढलं बघा सगळीकडलं. झाडून काढून वरती आले आंघोळ करायला. इतकं हातपाय गळटलं, आंघोळसुद्धा करू वाटलं नाही. मी पांघरून घेऊन झोपली. कृष्णाला दिलं घरा करून. कृष्णा मला म्हणला होता, मम्मी भेंडी चपाती दे मला करून. मी काय त्याला भेंडी चपाती काय दिली नाही. त्याला म्हणलं बाळा मी उद्या देते, माझं लय दुखतंय, हातपाय गळटतंय. मग म्हणलं कृष्णा म्हणलं दे मम्मी घरा करून. मग मी त्याला घरा करून दिला. आत्यांनी घातली आंघोळ ती दिलं. मग आत्यांनी पण आंघोळ केली. वरती आला, म्हणलं काय दुखतंय ग तुझं ती. म्हणलं उठ आंघोळ कर, चहा पाणी पी, म्हणजे बरं वाटल. मग ह्यांनी पण येऊन मला विचारलं काय दुखतंय, चल दवाखान्यात जा, उठ आंघोळ कर. मग मी उठले, आंघोळ ती केली. आंघोळ करून परत आणखीन कसं तर व्हायला लागलं म्हणून थोड्या वेळ झोपली. ह्यांनी आंघोळ केली. मग आम्ही गेलो हॉस्पिटलला. हॉस्पिटलमधनं आलो, इंजेक्शन ते घेतलं की बरं वाटायला लागलं मग मला कालच्यापासनं. म्हणजे काल लय दुखत होतं माझं, <clears throat> म्हणजे बरं वाटायला लागलं लगेच दुपारपर्यंत. तर बघा आज आम्ही गेलो होतो सोनार दादांच्या दुकानात, <clears throat> म्हणजे भाऊलींच्या पप्पांच्या दुकानात गेलो होतो. आपल्याकडे येतात बघा, आणि कुठली पण वस्तू आपण त्यांच्याकडनंच करतोय आता पण. पण बघा असं मस्तपैकी मला कानातलं केलं आहे, असं हे डिझाईनचं साडीवर पण छान दिसतं आणि ड्रेसवर पण छान दिसतं. नवीन ह्याच्यामध्ये डिझाईन आली बघा. सोन्याचं कानातलं केलं ह्यांनी मस्तपैकी. आणि मला कानातलं नव्हतंच, गळ्यातलं केलेलं तर आहेच बघा ह्यांनी. तर एक आता राहिले पैंजण करायचं, पैंजण पण मी करून घेणार ह्यांच्याकडनं चांदीचं. तर पिवड्याला आपल्या मस्तपैकी बदाम केले छानसं मस्तपैकी, आणि तिच्या गळ्यात पण भारी वाटते बघा. कसं वाटतंय नक्की सांगा कमेंट करून. पिहूचं बदाम म्हणजे इतकी बदाम दाखवली ना त्यांनी, पण जास्त करून बदाम त्यांना मला लय आवडलं. आणि आत्यांना केल्यात गळ्यातलं मणी केल्यात. तर आत्यांचं हे गळ्यातलं आणि हे बदाम घ्यायचे आपल्याला गाठून. तर आता कुठनं घ्यावं गाठून ते काही कळेना मला पण. तर बघू कुठनं तर गाठूनच घेता येईल. तर आता मस्तपैकी इथं झोपली पिहू दमून. आम्ही सकाळी 11 वाजता गेलतो, तर डायरेक्ट 2 वाजता आलो. इतकं आम्ही बघत होतो सगळे कानातले ते लय बघितली कानातले ते, पण त्यांना पण हे कानातलं आवडले. तर नक्की कमेंट करून सांगा माझं कानातलं पण कसं आहे आणि चांगलं दिसतं काही ते.
तर म्हणले ड्रेसवर ती भारी दिसन ह्यांनी पण म्हणले. लय कानातलं होतं, कन्फ्यूज झाले होते कुठलं घ्यावं ते म्हणून. पण बदाम आवडलं बघा ही. पिहूला पहिल्यांदाच घेतले काय तर असे म्हणजे वस्तू भारी. आणि गाठल्यावर पण तिच्या गळ्यात पण लय भारी वाटणार बदाम. तर आता इतक्या वेळ वरतीच होत्या, आता गेल्यात खाली. तर मी आल्यानंतर धुणं भांडी केल्यात, कपडे टाकलेत बाहेर वाळायला, भांडी घासून जाळीत ठेवले. म्हणलं आता गोळी ती खाऊन थोड्या वेळ आराम करावा. तर आता मला थोडासा आराम करायचा आहे बघा. एक तर हातपाय गळटून गेल्यात, आणखीन काही नीट झाली नाही. कसं आहे ते आवाजावरनं तर तुम्हाला कळलंच असेल. तर ह्यांनी बसल्यात एडिटिंग करत तिकडं. ह्यांना पण स्क्रिप्ट आहे ती लिहायची उद्या शूटिंगची. तर उद्या जायचं आहे बघा जिंतीला शूटिंगला. तर आता हे गाठायचे पण कुठं गाठायचे काय माहीत नाही मला, पण आत्या म्हणतात बघ. तर आता इथं माझी एक मैत्रीण होती, मैत्रिणीला फोन लावला, गळ्यातलं गाठतात का? का तर मी त्या दिवशी हळदी कुंकाला गेले होते ना, त्या माझ्या चांगल्या मैत्रीण झाल्यात बघा. तर त्यांच्यापाशीच गेल्यानंतर म्हणूनच मी त्यांना फोन लावला, इथं गळ्यातलं कोण गाठतंय का सांगा मला, इथं जास्त माझं असं कोण ओळखीचं नाही बारामतीत. तर त्यांच्यासोबत जास्त बोलते, नंबर इथे आहे माझ्याकडे त्यांचा. तर म्हणून म्हणलं गळ्यातलं, त्या म्हणल्या चंदू काका सराफच्या दुकानात जावं लागेल, तिथं खाली गाठतात गळ्यातलं. मग आत्याला तिथंच लावते आता गाठायला, त्यांनी सांगितले म्हणून. तर बघा मस्तपैकी पिऊ आपली झोपली आणि कृष्णा खेळतोय बाहेर पोरांसोबत. तर कृष्णाला काय बदाम केलं नाही बघा, कृष्णाला पण बदाम करायचं होतं. बघा मस्तपैकी खाली पोरांसोबत खेळतोय कृष्णा. त्यांचं चाललंय धुणं आणि कपडे धुवून तारावर टाकली, लेकरांच्या शाळेचा ड्रेस येते. आणि आप्पा पण जायला लागलेत कामाला कालच्यापासनं, म्हणून कपडे बाहेर टाकले. आप्पांची पण पॅन्ट होती धुवायला, धुवून टाकले बघा, वाळले पण असतात 2 वाजता आल्यानंतर इथे. तर आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करावं लागेल बघा. गोळ्या ते खाल्ल्या, गोळ्या तर खाऊच वाटणार, पण नीट व्हायचं म्हणलं गोळ्या तर खावं लागतंय. काल इंजेक्शन घेतल्यानंतर बरं वाटलं बघा, थोडीशी अर्धीच भाकर खाल्ली, भाकर खाऊन झोपली, गोळ्या औषधं खाल्ल्या, मग 4 वाजेपर्यंत बरं वाटलं बघा. तर चला आता ब्लॉग इथंच करते. तर पिवळेचं बदाम आणि सोन्याचं मणी कसं वाटलं नक्की सांगा, आणि माझ्या कानातलं केलेलं ह्यांनी. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर काल पण मी ब्लॉग बनवला होता आणि आज पण नाही म्हणलं, तुम्ही वाट बघत असाल तर सांगावं म्हणलं. तर बघा आणखीन मी तर काय एवढी नीट झाली नाही, थोडे बऱ्यापैकी झाली. तर चला आता ब्लॉग नीटच करते. सगळ्यांना बाय, आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.